श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आहे ना मळ्यात आलो आहोत. मळ्यात आहे ना मका काढायची होती आणि आज रविवारचा दिवस होता, तर थोडे छोटे मोठे जे कामं आहे ते पण करायची होती. तर आता आहे ना मक्का काढायचं काम चालू आहे. तर मशीन जोडतोय आता. पावसामुळे भरपूर असं नुकसान झालेलं होतं. तर तर मक्काचं मशीन जे आहे ते जोडलं होतं आणि इकडं आम्ही दोघांना कागद वगैरे टाकत होतो. आणि कसं नाही इकडं जर टाकलं ना म्हणजे उन्हामध्ये जर जे आहे ते वाळवायला सोयीस्कर पडतं. तर आधी कसं पावसामुळे ना बऱ्यापैकी मका जी आहे ती खराब झाली होती आणि तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता ना ऊन पडलेलं आहे, पावसाचं पण काय एवढं वातावरण नाही आहे, तर थोडीशी जी मका आहे ती काढून घेऊ. तर हा कागद एवढा जड होता ना तर बस कधी, तर मग हा कागद आम्ही ना जो आहे तो मका वाळवण्यासाठी टाकत होतो. तर आता मला तुम्हाला एक विचारायचं आहे, मुलगा आणि मुलगी यात आत्ता आपण जमाना भरपूर पुढं गेलेला आहे. आपण म्हणतो की मुलं मुलगा मुलगी सेम असतो आणि वास्तविक पाहता आमच्या घरातलंही कोणाला काही अडचण नाही आहे, आम्हाला मुली आहे म्हणून. पण असे काही समाजकंटक असतात की त्यांना दुसऱ्याचं जे आहे ते व्यवस्थित चाललेलं असेल तर त्यांच्या पोटात जो आहे तो मर्याईचा गोळा उठतो की काय कुणास ठाऊक. त्यांना असं वाटतं की हे कसे काय एवढे खुश राहतात. तर ते ना म्हणजे त्यांच्या भरपूर दिवसाचं ते मनात असतं, पण कधी कधी ना ते बोलून दाखवतात की तुमचा वंशबूड झालेला आहे किंवा तुम्हाला मुलीच आहे. तर आणि तुम्हाला आता माहीतच आहे की आता मी हा ब्लॉगिंग करते म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की मला भाऊ नाही आहे. तर तुमच्यापासून मी काही जास्त काही लपवलेलं नाही आहे, जे आहे ते आहे दाखवलेलं आहे. माझ्या माझ्याविषयी जे आहे ते मी दाखवलेलं आहे. मला जगाचं काही घेणं देणं नाही आहे. तर असे काही कुविचाराचे लोक आहेत की त्यांना वाटतं की मला मुलगी नाही आहे म्हणजे माझा वंशबूड, मुलगा नाही आहे म्हणून माझा वंशबूड झालेला आहे किंवा, आणि असं काही नाही. जरी माझं सिझरिंग झालेलं असेल तरी आत्ताचा जमाना खूप पुढं गेलेला आहे. दोन तीन चार पाच सहापर्यंत सिझर होतात आणि मी जर ठरवलं तर एका वर्षाच्या आत मलाही जे अपत्य आहे ते होऊ शकतं. पण आम्ही एवढे विचार आमचे चांगले आहे की आम्ही मुला मुलगा मुलगी सेम मानतो. आम्हाला आमच्या मुली म्हणजे आमच्या मुलाप्रमाणे आहे. आणि तुम्हाला सांगते, देवाच्या हातात असेल तर तुम्हाला दहाही झाले तरी त्याच्या हातात असेल तर ठेवायचं असेल तर तो म्हातारपणापर्यंत आपल्याला जे आहे ते मुलं दाखवायला ठेवतो. नाही तर आहे ना आपल्याकडून कधी भुरकून उडून जातात हे कळत नाही. तर त्याच्यामुळे ना आपल्याकडं जे आहे ना त्याचा एवढा गर्व करू नये असं मला तरी वाटतं.
कौरव शंभर होते त्याच्यातला एक पण राहिला नाही आणि श्रीकृष्ण साक्षात देवता होते तरी त्यांच्या जो कुळ आहे त्या कुळाचा नाश झाला. तर आपण तर मानव आहे आणि एवढा गर्व काय कामाचा. पण असं कुविचाराच्या लोकांना आपण किती सांगणार, त्यांच्यापाशी डोकं पण जर आपटलं ना आपण, पण त्यांचे ते कुविचार ते कुविचार आणि बोलणारी ह्या स्त्रियाच असतात बरं का. आणि त्या ज्या स्त्रिया आहे ना ती त्यांनाही कोणाच्या तरी उदरातून जन्म घेतलेला आहे, तरी असा भेदभाव कसं करता मला तेच कळत नाही. आणि वंशबूड झा होणं म्हणजे काय की ज्याला काहीच नाही आहे त्याला वंशबूड म्हणतात. आणि तुम्ही आता बघत असाल जे टाटा कंपनीचे मालक आहेत त्यांना तर त्यांनी तर लग्न पण केलं नव्हतं आणि त्याला त्यांना पण मूलबाळ नव्हतं. मोदीजी आहे, अजून असे भरपूर मोठे मोठे हस्ते आहेत की त्यांना त्यांनी तर लग्न पण केलेलं नाही आहे. मग त्यांना तर आप ते तर देशाचं धुरा चालवत आहे, त्यांनी तर खूप मोठी मग अशी मुलांची राग लावायला पाहिजे होते. त्यांना तर भरपूर मुलं झाले असते, भरपूर बायका केल्या असत्या. पण मग नाही, ज्याचे त्याचे विचार असतात, पण काही लोकांचे विचारच खालच्या दर्जाचे असतात. तर त्याच्यामुळे ना अशा लोकांपुढं काय काय म्हणतात ना, गाढवापुढं वाचले गीता कालचा गोंधळ बराच होता. तरी तर मका काढायला सुरुवात झाली होती, पण आहे ना काही कारणास्तव ती बंद. मी जास्त काही माझ्या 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 चॅनलवरती जी घाणं आहे ती टाकण्यात मला काही आवडत नाही. तर काही कारणास्तव ती बंद केली आणि मग आम्हाला आहे ना जायचं होतं बाजारला. तर इथं बऱ्यापैकी म्हणजे जास्त दोन तीन क्विंटल मका काढायची झाली होती आणि बाकीची राहिलेली होती, तर ती आहे ना आता काढायचं आहे. पण आता मशीन काय लवकर येत नाही आहे. तर इथं बघा गाय पण उन्हात बांधलेली होती, तर तिला पण थोडं सावलीत बांधायचं होतं आणि आपल्याला जायचं होतं बाजारमध्ये. तर बघा इथं मका काढायला सुरुवात झालेली आहे. जी खालची मका होती ना ती थोडीशी खराबच निघत होती. तर बघा मस्त अशी ना मका म्हणजे वाळली होती, म्हणजे ह्या जास्त काय वाळत टाकली नव्हती, जशी सोंगून आणली होती ना तशीच पडेल होती. पण मग बऱ्यापैकी आता मशीने निघत होती ती. तर ते दोघं तिघं जणं होते आणि मका पण छान निघत होती बरं का. तर काही कारणास्तव जे मशीन आहे ते आपण बंद केलं होतं, का केलं काय नाही हे मला विश्लेषण देत बसायचं नाही आहे. तर बघा इथं छान अशी मका आपली मोकळी अशी निघत होती आणि जी आहे थोडी काढली आणि थोडीशी जी आहे ती राहिली. आता नेक्स्ट टाईम जेव्हा मका काढली जाईल ना तेव्हा तुम्हाला मी तो व्हिडिओ शेअरच करेल. आणि कार्यक्रमाला एका ठिकाणी जायचं होतं तर तिथला व्हिडिओ मी शूट करणार होते, पण माझ्याकडनं नेमकं तो करणं झाला नाही. तर इथे आहे ना जो ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट मक्का टाकत होतो, कारण म्हणजे ना मग जे वाळवायला आहे ते टाकायला सोयीस्कर जाईल. पण त्याच्यानंतर आहे ना पुन्हा मग जे आहे ते मशीनचं थोडंसं जे तोंड आहे ते फिरवलं होतं वारं सुटल्यामुळं. वारं काय एवढं नव्हतं, पण मग घाण उडत होती, तर मग थोडंसं तिकडं तोंड केलं होतं, पण तरी जी घाण आहे ते उडत होती. आता ते कसं बाहेरचे लोकं असतात त्यांना जे आहे ते म्हणजे कोणाचं काही वादविवाद होऊ नये म्हणून ते ते जे म्हटले आम्ही ना जेव्हा वारा पडेल तेव्हा आम्ही येतो आणि मग तुमची मका जी आहे ती काढून देतो. तर पुन्हा थोडंसं जे आहे ते मशीनचं तोंड बदलवलं आणि ट्रॅक्टर आहे तो फिरवून घेतला, पण तरीही काय ते सक्सेस झालं नाही. तर आता मका जी आहे ती काढायची राहूनच दिलेली आहे. बघू आता केव्हा मशीन येतं आणि केव्हा काढायला सुरुवात होते ते. आणि मला फक्त तुम्ही मला कमेंटद्वारे एवढंच सांगा की मुलगा हा पाहिजेच का?
मला तर माझं असं मत आहे, मुलगा किंवा मुलगी पण तुम्ही आहे त्याला नीट संस्कार दिले ना तर काही वावगं नाही आहे. मी असंही पाहिलेलं आहे की ज्यांना दोन दोन तीन तीन मुलं आहे ते वृद् वृद्धाश्रमात आहे आणि ज्यांच्या एक एक दोन दोन मुली आहे ते जे आहे तर आयुष्य आयुष्य आरामात जगत आहेत. तर लांब कशाला जास्त आपलं कोळपेवाडीची एक मुलगी आहे अश्विनी ढोणे म्हणून, तर तिचं चॅनलवरती तुम्ही नक्की जाऊन बघा. तिच्या आईवडिलांसाठी तिने काय केलेलं आहे, चौघीजणी बहिणी आहेत त्या, मुलींनी ठरवलं तर काहीही करू शकते. आणि हे मात्र खरंच आहे, पुरुषांपेक्षा महिला ज्या आहे ना त्या जास्त ना मुलगा मुलगीचा भेद करतात आणि त्यांच्या तोंडातूनच असे अपशब्द निघत असतात, इथं हे बोल तिथं ते बोल. स्त्रीच स्त्री स्त्रीचं दुश्मन असते हे तेवढंच खरं आहे आणि पूर्वीच्या काळापासून हे चालत आलेलं आहे. आता मीही एक स्त्री आहे, पण बोटावर मोजण्या इतपत अशा काही स्त्रिया असतात का त्यांना आहे ना त्यांच्या डोक्यात ते कुविचार आहे ते भरलेले असतात आणि तेच ते जे ओकत असतात, ज्याचे त्याचे संस्कार असतात, ज्यांनी आपण जसे संस्कार मुलांना लावले ना मुलं तसंच करतात. आपल्याला आपल्या आपल्यावरती असतं आपण कसे संस्कार द्यायचे आहे आणि मग तसेच मुलं जे आहेत ते निघत असतात.
तर आता ना बाजार करायचा आहे.
आता चला
तर बघा आम्ही याच मॉलमध्ये बा आरू पण आलेली आपली बाजार करायला. तर बघा मस्त असं मॉल आहे.
मी आता गाडी चालवते.
आलू गाडी चालवती आता.
आपण काय घेऊ?
मम्मी कोणतं झालं ग?
ए ते नाही घेत.
अय घ्यायची बरं का आपल्याला, धरा बरं. छोटी घ्यायची का मोठी भाऊ?
मोठी
मोठी छोटी. तर आता आज आपण बाजारमध्ये आलेलो आहोत. तर आता काय काय बाजार करते त्याला दाखवते मी, कारण दिवाळीला ना थोडासा बाजार केला होता. तर आता ही घ्यायची का हो?
नाही ती नाही, ही इकडची मोठी.
ही
ही समाधान.
ही
लाया का?
लाल लाडूचा बाजार घ्यायचा आहे ना.
हम्म.
इकडे काय घ्यायचंय? चहा पुडा.
तर आता बाजार करून आपण घरी निघालो होतो आणि पुन्हा आपल्याला जायचं होतं मळ्यामध्ये.
आलो आणि आता मळ्यात निघालो, काय धुवायची. तर चला आता मळ्यात जाऊया.
तर मग आता काय काय काढून झालो नव्हती, पण आता आहे ना संध्याकाळी जो आहे तो कार्यक्रमाहून घेऊन जाऊन आलो होतो आणि बाजार पण करून आणला होता. आणि इथं आता संध्याकाळच्या वेळेस गाय जी आहे ती धुवून घेतली. आता गाय पण जास्त काही दूध देत नाही, कारण आता ना जी दे म्हणजे ती दोन ते तीन महिनेच दूध देते. तर आता तिला खायला वगैरे टाकलं आणि घरी आलो होतो. आता घरी आल्यानंतर काय काय बाजार आणला होता तो तुम्हाला दाखवते आणि मग व्हिडिओची जी एंडिंग आहे ती इथंच करेल.
खारी आणली आहे आणि हे हे जे आहे ते बेसिनमध्ये ठेवण्यासाठी आणलं आहे जाळी, अगरबत्तीचा पुडा,
आणि हे स्पंज आहे, हे स्पंज आहे आणि ही घसणी,
हे लाडूसाठी ते बाजूला ठेवावं लागेल. एक मिनिट.
हे लाडूचं सामान आहे आणि हे बटर आहे. हे चंपा काय ग अगरबत्ती आहे ही. हे बघा, तुम्ही ना घेऊ शकता. हे बघा, खूप भारी आहे, वास पण खूप भारी.
येतो. हे स्पंज आहे, धसणी आहे, हे शेंगदाणे आहे.
अरे हळू.
आणि हे पण आहे ना थोडं कसं सामान आहे, लाडूचं सामान आहे हे. आणि हे हे दोघं तेल आणि हे खोबरं. असं करा तुम्ही. हे मिरचीचा पुडा.
तर बघा ही कोलगेट आहे ना, हे जर आणलं ना एक दोन महिने काही टेन्शन नसतं. ही मोहरी आहे, मोहरी एकदा आणली तर काही महिना दोन महिने टेन्शन नसतं. हा हिंग आहे, तसं आपण मसाल्यामध्ये टाकतोच पण त्याची काही गरज नसते. आणि ह्या ही पावती, ही बडीशोप आहे,
ही पावती आहे.
हे काजू लाडूसाठी.
हे बघ, काजू आणि बदाम आहे.
आणि आता भाजी जर नसते ना काही भाजीला तर हे, हे जे मठ आहे ते भिजत टाकले की होऊन जातं. तर कधीतरी आपण चिकन वगैरे करतो तर त्यासाठी धना पावडर, आणि कधीतरी पावभाजी केली तर पावभाजी मसाला, आणि हा कडू लाडूसाठी गूळ,
म्हणजे हे कडू लाडूचा हिस्सा आहे. काय मम्मी?
आणि ही आहे आरूला इडलीसाठी डाळ, हे शेंगादाणे,
ये पण हे किती किलो आहे का? ये एक किलो आहे.
अंबारी चटपट,
ये एक किलो आणले आणि ये दोन किलो आणले.
साबुदाणा
दोन किलो, दोन किलो.
आहे, गूळ,
ये दोन दूध, ये ये दोन तेलाचे आहे.
आणि हे ना तांदूळ आहे.
आणि हे पण खजूर लाडूसाठी हे काय ग, खजूर नाही नाही काय म्हणणे, खजूर आहे. एवढे तीन पुढे खजूर आणले.
हे कशात फोडलं होतं?
काय माहित, याच्यात नाही. मम्मी ये तर पण
तर चला एवढा सर्व बाजार आणलेला आहे. आणि बाकी साखर वगैरे जे आहे ते वेगळ्या ह्याच्यात आणलेलं असतं. ही स्टिंग आहे. आणि एवढा बाजार ओकेमध्ये आणलेला आहे. दाखव का मग?
मम्मी मीठ पण होतं ना मम्मी.
तर याच्यात खाण्यापेक्षा आहे ना जास्त जे मसाले वगैरे ते जास्त आहे. आणि काय बाजार
पण हे खायसारखं आहे. हे कडू लाडूचं आहे ते चहा सोबत.
उघड दरवाजा, दरवाजा उघड. बाजार आहे आणि याच्यात काय म्हणता ना ते खाण्यापेक्षा आहे ना बाकीचे जे म्हणजे काय डेली लागणारे ज्या वस्तू आहेत त्या जास्त आहे.
मम्मी.
अ बच्चा, जी चाळण आहे ना हिची जी लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देते तुम्हाला, तर नक्की तुम्ही परचेस करा. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.